मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे काही ग्रहमान तयार होतंय त्या ग्रहमानाचा फायदा सात राशींना होऊ शकतो. म्हणजेच त्यांना नोकरी, व्यवसाय, शिक्षण, कुटुंब, आर्थिक आघाडीवर सकारात्मक लाभ मिळू शकतात. पण त्या राशी कोणत्या आहेत सांगते ऐका. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये तयार होणाऱ्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमुळे वर्षाचा शेवट हा काही राशींसाठी भाग्यकारक ठरू शकतो बरं का. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. डिसेंबर महिना मेष राशीसाठी शुभ असणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीलाच कामात चांगले परिणाम मिळतील. तुमच्याबद्दल लोकांच्या मनात असणारा आदर वाढेल. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. नोकरीच्या शोधात तुम्ही आहात का? तुम्हाला एखादी चांगली बातमी देखील मिळू शकते, पण प्रयत्न तुम्हाला जोर लावून करावे लागतील. त्याचबरोबर करिअरमध्ये नवीन संधीसुद्धा मिळू शकतात. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर विद्यार्थीसुद्धा परदेशात जाण्याचा विचार करत असतील आणि त्यांच्या मार्गात जर काही समस्या येत असतील तर त्या समस्या देखील दूर होतील. तसेच मालमत्ता खरेदी करण्याचा तुमचा विचार आहे का? तसा विचार तुम्ही करत असाल तर त्याला सुद्धा आकार येऊ शकतो. त्या व्यवहारातून देखील तुम्हाला फायदाच होऊ शकतो. डिसेंबर महिन्यामध्ये फायदा होणारी दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. डिसेंबर महिन्यात पुढे जाण्याची संधी वृषभ राशीला मिळू शकते. प्रगतीमुळे आत्मविश्वास वाढेल. वर्ष संपण्यापूर्वी परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. म्हणजे त्या दृष्टीने जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तशी संधी मिळू शकते. व्यावसायिक नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. जोडीदारासोबत तुमचे जरा वाद होतील, त्यामुळे जोडीदाराबरोबर जरा संयम धरा. जोडीदाराला पूर्ण वेळ देण्याचा प्रयत्न करा, कारण वाद होण्याचं कारण तुम्ही जोडीदाराला वेळ देऊ शकत नाही हे सुद्धा असू शकतं. आता वळूयात सिंह राशीकडे. डिसेंबर महिना सिंह राशीसाठी प्रगती आणि आनंदाने भरलेला असेल. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकतं. मेहनतीचं पूर्ण फळ मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना सुद्धा नवीन जबाबदारी मिळू शकतात. समाजात सिंह राशीच्या लोकांचा मान सन्मान डिसेंबर महिन्यामध्ये वाढू शकतो. व्यापाऱ्यांसाठी, विशेषतः परदेशात नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ निश्चितच चांगला आहे. घरात सुखशांती नांदेल. प्रेम जीवनातही आनंदी आनंद राहील. जोडीदारासोबत चांगले क्षण घालवण्याची संधी सुद्धा तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे.
त्यानंतर आहे कन्या रास. डिसेंबर महिना कन्या राशीसाठी यशाचा म्हणावा लागेल, कारण घरात आणि बाहेर दोन्हीकडे सकारात्मक गोष्टी घडतील, ज्यामुळे तुमचा आदर वाढेल. कोणतंही काम तुम्ही कराल त्याचं कौतुक होईल. या महिन्यात रागावर नियंत्रण ठेवणं मात्र आवश्यक आहे, कारण त्यामुळे तुमच्याबद्दल गैरसमज लोकांमध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर अविवाहित लोकांना त्यांचा जीवनसाथी मिळू शकतो. उत्पन्नाचे नवीन साधनं मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा लाभाची चिन्ह दिसत आहेत. त्यानंतर आहे तूळ रास. डिसेंबर महिना तूळ राशीसाठी भाग्यकारक म्हणावा लागेल. नोकरदारांना उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती निश्चितच चांगली राहील. त्याचबरोबर बुद्धिमत्तेने आणि परिश्रमाने तुम्ही मोठी कामं करून दाखवाल. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगलाच म्हणावा लागेल. काही चांगली बातमी मिळू शकते. त्याचबरोबर एखाद्या प्रभावशाली व्यक्तीची भेट तूळ राशीच्या लोकांची होऊ शकते, ज्या गोष्टीची तुम्हाला भविष्यात मदत होईल. त्याचबरोबर कुटुंबात देखील आनंदाचे वातावरण राहील. आता वळूयात मकर राशीकडे. दोन हजार चोवीसचा शेवट हा मकर राशीसाठी शुभ ठरू शकेल. करिअरच्या दृष्टीने हा काळ फलदायी ठरेल. करिअरमध्ये सुद्धा प्रगती होताना दिसेल. त्याचबरोबर कामाच्या संदर्भात केलेला प्रवास फलदायी ठरू शकतो. तसेच स्वतःचा व्यवसाय करत असाल तर त्यातही प्रगती होईल. काम पुढे नेण्यासाठी गुंतवणूक वाढवण्याचा विचार करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दोन हजार चोवीसचा शेवटचाच महिना नाही, तर येणाऱ्या दोन हजार पंचवीस हे वर्ष सुद्धा मकर राशीसाठी काही चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. कारण मार्चमध्ये मकर राशीची मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीची साडेसाती संपणार आहे. त्यामुळे साडेसात वर्षांपासून होत असलेला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास आता हळूहळू दूर व्हायला सुरुवात होईल. या संदर्भात तुम्हाला आणखी जाणून घ्यायचं असेल तर मकर राशीची साडेसाती संपण्याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो नक्की बघा. आता वळूयात मीन राशीकडे. मीन राशीसाठी डिसेंबर महिना खास म्हणावा लागेल. स्वप्न पूर्ण करण्याची संधी तुम्हाला मिळू शकेल. व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळेल. नो नोकरीत बदल करण्याचा विचार करणाऱ्यांना सुद्धा नवीन नोकरीची संधी मिळू शकते. मुलांशी संबंधित समस्या दूर होतील. त्याचबरोबर राजकारणाशी संबंधित लोकांसाठी सुद्धा डिसेंबर महिना चांगलाच म्हणावा लागेल, कारण कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचं कौतुक होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीन राशीची लोकं कुठलंही काम करत असू द्या, गृहिणी असू द्या किंवा विद्यार्थी असू द्या, इच्छा पूर्ण ही होण्याचा हा काळ आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. भागीदारीत काम करत असाल तर तुमचे संबंध सुद्धा सुधारतील तुमच्या भागीदाराशी. सन दोन हजार चोवीस संपण्यापूर्वी जाता जाता चांगले क्षण मीन राशीसाठी देऊन जाईल.
तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.